आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळाचे उज्ज्वल यश. पलूस येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित अभिजीतदादा कदम ज्युनियर सायन्स कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखली. फेब्रुवारी 2025 बोर्ड परीक्षेत कॉलेजचा 12वीचा निकाल 100% लागला. प्रथम क्रमांक ईश्वरी जयवंत निकम 86.17%, द्वितीय क्रमांक श्रेया विजय फाळके 82.43%, तृतीय क्रमांक शिवांजली जयंत सूर्यवंशी 80.17%, चतुर्थ क्रमांक आराधना दत्तात्रय पुदाले 79.17%, पाचवा क्रमांक शिवप्रसाद जयंत सूर्यवंशी 77.67% या विद्यार्थ्यांनी अनुक्रमे नंबर पटकावले. या सर्व विद्यार्थ्यांना संस्थेचे संस्थापक वैभवराव पुदाले, संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले, उपाध्यक्ष अनिल कदम, खजिनदार ईश्वर सिसाळ, सचिव सुहास पुदाले, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, संचालक गणपतराव पुदाले, प्रकाश पुदाले, जयसिंगराव पुदाले, पांडुरंग पुदाले, संचालक सतीश पवार, जगन्नाथ पुदाले, अभिजित गोंदिल, महेंद्र माने तसेच प्राचार्य जी. बी. डुबल, समन्वयक एस. आर. पवार, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मार्गदर्शन लाभले.